Ural ठाण्याच्या हद्दीत हे चाललं तरी काय? अल्पवयीन मुलगी एक महिन्यापासून बेपत्ता. खंडाळ्याच्या युवकाविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल. पोलिसांना प्रकरणाचे गांभीर्य नाही. अकोला बाळापूर तहसील अंतर्गत Ural पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या खंडाळा गावातील अल्पवयीन 17 वर्षीय मुलगी गत एक वर्षापासून बेपत्ता आहे. या प्रकरणी पोलिसांनी 21 वर्षीय एका युवकाविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. मात्र बेपत्ता मुलीचा तपास लावण्यात पोलिसांना यश आले नाही. त्यामुळे अपहरण प्रकरणाचे पोलिसांना अजिबात गांभीर्य नसल्याचे यावरून स्पष्ट होत आहे. खंडाळा येथील 17 वर्षीय मुलगी 16 डिसेंबरपासून बेपत्ता आहे. या संदर्भात मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी खंडाळा येथील रोशन शरदगिरी वय वर्ष 21 या युवकाविरुद्ध मुलीचे अपहरण करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. घटनेपासून आज 24 दिवस उलटून गेले तरी पोलिसांचा तपास फक्त मोबाईल CDR व मोबाईल लोकेशन याच्याच अवतीभोवती फिरत आहे. 17 वर्षीय युवती एका महिन्यापासून बेपत्ता होते. तिचा घातपात झाला का किंवा इतर कोणतीही घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण Ural पोलीस जागचे हलायला तयार नाहीत. मुलाच्या नातलगांच्या संपर्कात मुलगा अगोदरपासून असताना व मुलीचे अपहरण झाले त्यानंतर सुद्धा नातलग व गावातील मित्र यांच्या संपर्कात आरोपी रोशनगिरी असून पोलिसांनी त्या दिशेने सुद्धा तपास करणं गरजेचं आहे. Ural पोलीस आरोपींच्या घरापर्यंत न जाता उलट पोलीस मुलींच्या वडिलांनाच वारंवार पोलीस ठाण्यात बोलावून त्यांचे मनोबल खच्ची करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, Mi24Taas, Balapur, Akola.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.